बंटी, क्या कह सकते हैं आप? नाक कोर रहे हो.
वायबर गाना व्हिडिओ का बनाय ना, चेटत नाही पडत नाही.
जय माताजी, जय माताजी. गडावर चाललो. आजचा चौथा दिवस आहे आपला. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मागचे व्हिडिओ बघितले असेल तर प्लीज मागचे व्हिडिओ बघून घ्या. मॉर्निंग मित्रांनो, आज आमचा गडावर जाण्याचा चौथा दिवस आहे. तर आम्ही आता आंघोळ वगैरे झालेली आहे आमची. आमचा मोबाईल डाऊन होता म्हणून सकाळचा व्हिडिओ काही शूट केला नाही आम्ही. अमराईमध्ये अंधारा होता म्हणून शूट काही झाला नाही आपला. तर तुम्ही बघू शकता, आमच्या सर्वांचे आंघोळ झाले, तोंड वगैरे सर्वांचे फ्रेश झालेले आता. तर आता आम्ही इकडे निघतोय. कुठे आपलं कोणतं गाव पुढं?
पिटवाडी.
पिटवाडी, पिटवाडी. तर आज आम्ही दुपारी कडवणमध्ये मुक्काम करणार आहे 2-2:30 वाजता. तिथून तिथून 4 वाजता निघू आणि मग नांदुरीच्या खाली, मग सकाळी सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही तिकडे जाऊ.
बसणार आहे.
पाचव्या दिवशी सकाळी वरती चढणार आहे. तर तुम्ही सर्वांनी आपला ब्लॉग बघितला नसेल अजूनपर्यंत, ब्लॉग बघून घ्या. आमचे शरद भाऊ, भया भाऊ ते चालताय आता. पाय सुजून गेले त्यांचे, बघू शकता तुम्ही. चला मित्रांनो, तो आपण भेटू पुढे चौथपर्यंत.
मध्ये आम्ही तरी जेवण बिवण करू आणि जे पिलू डायरेक्ट रंगनाथ. देख अबे वार मायात निसा हा रसरटाच्या झाडे तो भंडारा आहे. जा.
मित्रांनो, आता आम्ही कळवणच्या मागे आहे. कळवण आमच्या इथून आता 8 किलोमीटर बाकी आहे. आम्ही आता इथं एक भंडारा आहे, इथं थांबलो आहे रेस्ट करायसाठी. दुपारचे 11:30 वाजलेले आता. इथं एक खूप छान असा भंडारा आहे आणि देवींचे खूप छान मूर्ती बनलेली आहे, हे बघू शकता.
आधी काढाय.
हे आमचे मयूर दादा आहे इथं आणि त्यांच्या शूट हे शरद दादा करत आहे.
गाई, आम्ही आता भंडारा.
बघू शकता तुम्ही इकडं मागे.
एक उभी काढते, गाडी काढते,
मित्रांनो, आम्ही आता कडवणच्या मागे आहे 5 किलोमीटर. इथं दुपारी रेस्ट केलेला आहे आम्ही. तुम्ही बघू शकता, इथं चार्जिंगला मोबाईल लावले आम्ही स्वतंत्र बोर्ड घेऊन. हे आमचे ड्रायव्हर कमलेश दादा, कॅमेरामॅन कमलेश के साथ, कैमरामैन कमलेश के साथ. अगर आपको शादी, बर्थडे के ऑर्डर देने हैं तो आप भाई से कांटेक्ट कर सकते हैं. मैं उनका कमेंट में नंबर डाल दूंगा.
आप देख सकते हो गाइस, कैसे लोग पड़े इधर. Hello hello hello. आप अभी बंटी के बात सुनो, बंटी क्या कह रहे हैं. बंटी, क्या कह सकते हैं आप? नाक खोल रहे हो. Hello hello. आप अभी बंटी के बात सुनो, बंटी क्या कह रहे हैं. बंटी, क्या कह सकते हैं आप? नाक खोल रहे हो.
वायवर गाणं व्हिडिओ का बनाय ना, चेटत नाही, पडत नाही.
लग्न राहिले व्हिडिओ नको पण.
हो, लग्न आहे, दोन पण येते.
हा, काय? हा, अजून?
दोन शब्द बोला.
दोन शब्द, हा, उद्या. ये देखो, इसको पहचानते हो? इसका पूरा मुंह उतर गया है, पप्पी ली गई इसकी.
काय स्वयंपाक होता बरं?
वरण बट्टी.
सर्व मुलं सांगताय झाला.
इकडे, हा बंटी.
त्यांच्या लग्नात होतं.
मोहन
नाही, 2 किलो मटन आणि ते पण मित्रमंडळीसाठी.
सर्व मंडळी झोपलेली आमच्या इकडे.
2 किलोमीटर मध्ये.
बदामाच्या झाडा खाल्लेली. इकडे शरद भाऊंची व्हॅन लागलेली, इकडे फोर व्हीलर स्विफ्ट डिझायर.
आपली
आमची लाल परी तिकडे उभी आहे, ती बघू शकता तुम्ही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आम्ही आता कडवणमध्ये आलेलो आहे. बोला सप्तशृंगी माता की जय.
चला भाऊ, आता आम्ही जायला आहोत गडवर. 10 किलोमीटर बाकी मला भाऊ, पण तुका यायले.
गाडीवर पडेल बघ, तू काय घेऊ, गाडीवर पडेल.
मित्रांनो, आता आम्हाला पायाचा फोड झालेला आहे, म्हणून आम्ही गाडीत बसून गेलो आता. तुम्ही बघू शकता.
भवानी गडवर.
आता आम्ही वणीच्या गडावर चाललो. आजचा चौथा दिवस आहे आपला. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मागचे व्हिडिओ बघितले असेल तर प्लीज मागचे व्हिडिओ बघून घ्या. तोपर्यंत आता उद्या भेटू आपण तुम्हाला सप्तशृंगीच्या गडावर. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. बोला सप्तशृंगी माता की जय, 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 जय माताजी.
आगे वाले बोले.
जय माताजी.
पीछे वाले बोले.
जय माताजी.
दादा भुसे भी बोले.
जय माताजी.
आमदार भी बोले.
जय माताजी.
बाबा भी बोले.
जय माताजी.
काकू भी बोले.
जय माताजी.
झेंडावाला बाबा भी बोले.
जय माताजी.
रिक्षावाला दादा भी बोले.
जय माताजी.
दादा भी बोले.
जय माताजी.
वाला भाऊ भी बोले.
जय माताजी.
बाबा बोले.
जय माताजी.
कपडा
जय माता दी.
चला, बोला.
जय माता दे, जय माता दे,
जय माता दी.
जय माता दे.
अरे, दाबले,
नाही, पुढे थांबल्या, पुढे थांबल्या.
दाबल्या पुढे, दाबल्या पुढे, दाबल्या. दाबाडे. नाही रे, आळा करा, युट्यूब टाकला बेटा.
हा.
शेरजी बोले बोले बोले
बोला आंबे बोला आंबे कमलेश दादा भी बोले आगे वाला बोले पीछे वाला बोले वो भी बोले सर्वा बोले बापू भी बोले दीदी भी बोले आत्या भी बोले बाबा भी बोले सागर बाबू भी बोले शरद भाई भी बोले
जय. जय. जय माता दी. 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 जय माता दी.
बाबा भी बोले टोपी वाला बाबा भी बोले हीरो भी बोले शेठ वाला बाबू भी बोले रिक्शा वाला दादा भी बोले झेंडा वाला बाबा भी बोले बोला आंबे बोला आंबे
जय माता दी. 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 जय. जय.
वैष्णवी शिरीष.